मोर नाचतात. पहा, आता पावसाळ्याचे दिवस असावे तर पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपलं जंगलाचा सगळा डोंगर आहे, डोंगरावर असा पाऊस पडल्यानंतर हिरवं हिरवा असा चारा फुटावा, वृक्ष हिरवीगार व्हावीत आणि सायंकाळची वेळ असावी आणि सायंकाळची वेळ असल्यानंतर सायंकाळच्या वेळेला असा सूर्य मावळतीच्या दिशेने जावा आणि चांगला थोडासा धुकट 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 प्रकाश त्या डोंगरावर पडावा आणि एखाद्या वेळेस एखादा ढग, लक्ष द्या, एखादा ढग असा त्या सूर्याच्या वर यावा आणि ते अंधकार पडल्यानंतर त्या इतक्या आनंददायी वातावरणामध्ये मोर यावा आणि मोरानं पिसारा फुलवावा आणि जसा मोरानं पिसारा फुलवून बारीक आपल्या दोन्ही पायानं मोरानं नाचावं ना, तो मोर विनाकारण नाचत नाही, त्याला तो आनंद होत असतो निसर्गाच्या सानिध्याचा. मग त्या यमुना मैयाच्या तीरावर रोजच मोर नाचायच्या शरद ऋतूमध्ये. ऐका कथा इकडं तिकडं बघून आणि ह्याला त्याला बोलून आणि ह्याचं त्याचं थोबाड बघून काहीच कळत नसती, लक्ष देऊन ऐकली तर कथा कळते. त्या शरद ऋतूमध्ये मोरांनी नाचावं, यमुना मैया वाहते. यमुना मैयाच्या तीरावर कमळाची झाडं आणि त्या कमळाच्या झाडाला कमळाच्या कळ्या आणि त्या कळ्या अशा उमललेल्या फुललेल्या आहेत. बघा ते आपल्या नजरेसमोर ती सगळं स्वरूप, ते रूप आठवा. आपलं अंतकरण, आपलं मन यमुना मैयाच्या तीरावर ही कथा चालू आहे तोपर्यंत घेऊन जा, म्हणजे वेणुगीताची तुम्हाला खरोखर अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. देव अशा वातावरणामध्ये आपल्या कमरेची वेणू काढतात आणि सुंदर अशी वेणू वाजवतात. ती वेणू बासरी वाजवत असताना दादा, त्या वेणूतून वाजवत असताना माझ्या कृष्ण कन्हैयानं काय काय वाजवावं, हिंदी गाणे वाजवायचे नाही, कोणतं नोटेशन वाजवायचं नाही. माझ्या कृष्ण कन्हैयानं जर वेणू वाजवायला चालू केली ना, त्या वेणूमधून वेदाचे मंत्र, वेदाच्या रुचा वाजवाव्या, भगवद्गीतेचे श्लोक त्या कृष्ण कन्हैयानं वेणूच्या द्वारा वाजवावे. माझ्या भगवंताचं नामचिंतन त्या वेणूतून असा सुंदर ध्वनी निघावा.
अरे तो स्वर त्या वेणूचे जर ऐकले ना, झाड पशुपक्षी एवढंच नाही, यमुना मैयाच्या तीरावर जी पाषाण होती, दगड होती, अरे त्या दगडांना सुद्धा पाजर फुटावा इतकी सुंदर वेणू माझ्या कृष्ण कन्हैयानं वाजवावी. आणि ह्याच वेणूचं वर्णन भगवान शुकाचार्य फार गोड करतात. ब्रह्मा पिडम नटवर वपुः कर्णयोः कर्णिकारं बिभद्रवास कनक कपिशं वैजयंती च माला रंध्रान वेणोरधर सुधया पुरयन गोपवृंदे वृंदारण्य स्वपदरमणं प्राविशद गीत कीर्ती. गोड चिंतन आणि ती सुंदर वेणू वाजते. माझ्या कृष्ण कन्हैयानं मोराच्या पिसाचा असा मोर मुकुट घातलेला आहे, अंगावर पितांबर परिधान केलेला आहे, कमरेला तो वेणू खवलेला आहे आणि ते वेणूचा आवाज पाहता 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 गोकुळापर्यंत गेलेला आहे. आणि गोकुळातल्या गवळणींना वाटतंय अगं वृंदावनामध्ये वेणू वाजतोय, कोणाचा आहे?
वृंदावनी वेणू वेणू कौनाचा माये वाजे.
पुढे या, पुढे या, पुढे या.
ओ वृंदावनी वेणू वेणू कौनाचा माये वाजे.
वृंदावनी वेणू कवनाचा
ओ वृंदावनी वेणू वेणू कौनाचा माये वाजे. ओ वृंदावनी वेणू वेणू कौनाचा माये वाजे.
वृंदावनी वेणू कवनाचा बाई वाजे. वृंदावनी वेणू कवनाचा बाई वाजे.
जय हो. वृंदावनी वेणू वेणू कवनाचा माये वाजे. त्या गोकुळातल्या गवळणींनी म्हणावं, अगं वृंदावनात वेणू वाजतोय, कोणाचा वेणू आहे ते? अरे एवढंच नाही, त्या वेणूचा आवाज गोवर्धनाच्या कानावर जर गेला ना, त्या गोवर्धनाला सुद्धा प्रेमाचे अश्रू फुटावे तितक्या त्या वेणूच्या आवाजाची ताकद आहे. एवढंच नाही, काय माझ्या भगवंताची, माझ्या कृष्ण कन्हैयाची दिव्य लीला आहे. ती वेणू इतकी गोड वाजते, इतकी गोड वाजते दादा, गाई वासरं जर त्या वृंदावनामध्ये चरायला लागली ना, त्या वेणूचा आवाज जर त्या गायींच्या आणि त्या वासरांच्या कानावर आला ना, त्या गाई वासरांनी गवत खायचं चरायचं सोडून द्यावं. साधू संत फार गोड चिंतन करतात. तृणचारा चरू विसरली, गायींनी वासरांनी चरायचं सोडून द्यावं. अरे त्या यमुना मैयाच्या तीरावर वृंदावनामध्ये गाईचं आणि वाघाचं कधी जमतं का? वाघानं जर गाईला पाहिलं तर गाईला वाघ सोडील का? कराड का सोडील का? अजिबात सोडणार नाही. पण दादा, माझ्या कृष्ण कन्हैयाच्या वेणूची इतकी ताकद होती, त्या वेणूच्या आवाजानं गाई व्याघ्र एके ठाई झाली. गाय आणि वाघ एका ठिकाणी राहायचे. पक्षी कुळे निवांत राहिली, वैरभाव समूळ विसरली.